आत्ताची सर्वात मोठी जी बातमी आपल्याजवळ येत आहे ती म्हणजे अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे यांनी आघाडी घेतलेली आहे. एकूण 190 मताची ही आघाडी आहे. अतिशय निसटती ही आघाडी आहे. सुजय विखे हे आघाडीवर आहेत. 190 मतांनी ते आघाडीवर आहेत. निलेश लंके यांना 18,254 तर सुजय विखे यांना 18,444 मतं पडलेलं आहे. एकूण मतदान हे 36,698. पहिली फेरी जी मोजण्यात आली होती त्यामध्ये जर का आपण पाहिलं तर 190 मतांनी फक्त निसटता जी आघाडी आहे, निसटती जी आघाडी आहे ती सुजय विखे यांनी घेतलेली आहे.
इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सीज. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सीज. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगविख्यात ब्रँड्स उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती. Refrigerator, air conditioner, cooler, washing machine यासारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.